shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
अक्षय तृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व आहे. यंदा 30 एप्रिल म्हणजेच बुधवारी आली आहे अक्षय तृतीया. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करण्याला शुभ मानले जाते. 30 एप्रिल रोजी सकाळी 5:41 पासून ते दुपारी 2:12 पर्यंत सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त असेल. तसेच जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची किंवा पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुख शांती येते, समृद्धी मिळते. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराटी घेऊन येते. विश्वाचे रक्षण करते भगवान विष्णू यांना समर्पित हा शुभ दिवस आहे, जो त्रेतायुगाची सुरुवात दर्शवितो. हा दिवस परशुराम जयंती म्हणून साजरा केला जातो, जो भगवान विष्णूंचा 6वा अवतार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला भांडं दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकतात, परंतु ते रिकामी दान करू नये. त्यामध्ये पाणी किंवा साखर घालून दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करणं शुभ मानलं जातं. तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख आणि पांढरे कपडे इत्यादी दान करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान, कपडे आणि पैसे इत्यादी दान करणं चांगलं मानलं जातं. यामुळे व्यक्तीला शुभ फळ मिळते. तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू इत्यादी दान करू शकतात. असं केल्याने व्यक्तीला त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष नष्ट होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. ज्या घरामध्ये तुळशीची पूजा केली जाते, सेवा केली जाते, दररोज तिला जल अर्पण केलं जातं, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वास्तुदोष निर्माण होत नाही. अशा घरावर अखंड श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. आणि म्हणूनच बरीच लोक अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं चांदी ऐवजी तुळशीचं रोप जे आहे ते आपल्या घरी घेऊन येतात आणि ते आपल्या घरी लावत असतात. हे रोप आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी आणल्या एवढं आपल्याला पुण्य प्राप्त होत असतं. हे रोप आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. तसेच तुळशीची पूजा केल्याने आपल्या घरावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट सुद्धा येत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छा पूर्ती करता, कर्जमुक्ती करता आवर्जून करायचा आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल, त्याचबरोबर चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ आणि एक तुळशीपत्र टाकायचे आणि अशीही स्नान करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्रही परिधान करायचे आहेत, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला चुकूनही काळे किंवा राखाडी रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाही आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम सूर्यदेवांना जल अर्पण करून घ्यायचं, देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची, श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. तसेच तुळशी मातेच्या इथे सुद्धा आपल्याला स्वच्छता करून घ्यायची आहे. तुळशी मातेच्या इकडे रांगोळी काढून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर हळद, कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. त्याचबरोबर एक प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी हळद घ्यायची, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याचं गंध तयार करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 लवंगा ज्या आहेत त्या बुडवून घ्यायच्या आणि त्यांना पिवळं करून घ्यायचं. त्याचबरोबर आपल्याला थोडासा उसाचा रससुद्धा घ्यायचा आहे.
आता या सर्व वस्तू घेऊन जायचे आपल्या घरामध्ये जिथे पण तुळस असेल तिथे. तुळशीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याची वात जी आहे ती आपल्याला उत्तर दिशेला ठेवायची, कारण उत्तर दिशा ही भगवान कुबेरांची दिशा आहे, उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा आहे. तसेच आपल्याला सुद्धा उत्तर दिशेला तोंड करूनच उभं राहायचं आहे. आता तुळशीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती, लाल फुलं असतील तर ती अर्पण करून घ्यायची आहेत. आता जो उसाचा रस आपण घेतलेला आहे तो अगदी 2 चमचे का होईना आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीला उसाचा रस अर्पण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. उसाचा रस अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत, कर्ज आहे, त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. ऊस हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू ह्या माता लक्ष्मीला अर्पण करत असतो. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेच्या इथेच बसायचं आहे. ज्या 2 लवंगा आपण हळदीमध्ये बुडवून पिवळ्या केल्या त्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्यात आणि आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये कर्ज असेल तर त्या कर्जापासून मुक्ती मिळण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची. आणि ह्या 2 लवंगा ज्या आहेत त्या आपल्याला तुळशीच्या वृंदावनामध्ये म्हणजे मातीमध्ये आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीकरता, कर्जमुक्तीकरता अजून एक उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. शिवमंदिरामध्ये जाताना आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही अगदी 2 चमचे उसाचा रस टाकला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर पांढरी फुलं, पांढरी मिठाई, बेलपत्र घेऊन आपल्याला महादेवांच्या शिवलिंगाजवळ जायचं आहे. शिवलिंगाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला एक धारेने हे जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला पांढरी फुलं, त्याचबरोबर बेलपत्र तसेच भस्म घेऊन गेले असतील तर ते अर्पण करायचे आहे. मिठाई घेऊन गेले असतील तर ती अर्पण करायची आहे आणि शिवमंदिरामध्ये बसून शिवदारिद्र्य स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि आपल्या जीवनामध्ये असणारे जे कर्ज आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला महादेवांना प्रार्थनाही करायची. अक्षय तृतीयेच्या दिवशी जो पण भक्त महादेवांच्या शिवलिंगावर उसाचा रस अर्पण करतो त्याच्या प्रत्येक मनोकामना महादेव पूर्ण करतात. अतिशय दोन्हीही प्रभावी उपाय आहेत, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.